मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्याचे उपमुख्यमंत्री व शिवसेनेचे नेते आज सहपरिवार दिल्लीला गेले व त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची पण भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत खासदार श्रीकांत शिंदे आणि स्नुषा वृषाली शिंदे या होत्या. पंतप्रधान मोदी, शहा यांना भेटल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, डबल इंजन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं, अनेक योजनांमध्ये केंद्राचे सहकार्य होतं, त्यामुळे 2.5 वर्षात आम्ही खूप काम करू शकलो. मला याचं समाधान आहे की 2.5 वर्षात कमी कालावधीत खूप मोठ्या काळात होईल असं काम केलं, त्याची पोचपावती आम्हाला मिळाली आणि म्हणून सदिच्छा भेट पंतप्रधान मोदींची घेतली. मोदींनी सांगितलं की महाराष्ट्राच्या विकासात कुठेही काही कमी पडणार नाही. तसेच सध्या महाराष्ट्रातल्या बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. या घटनेबद्दल उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले, ज्या पद्धतीने ती निर्घृण हत्या झाली आहे त्याला कधी माफ करता येणार नाही. त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आणि मी देखील विधानसभेत सांगितले की गुन्हेगार कितीही मोठा असला, कोणाच्याही जवळचा असला, त्याचे कुठेही धागेदोरे असले तरी कायद्यासमोर सर्व गुन्हेगार सारखेच आहेत. महायुती सरकार कोणाच्याही मुलाहिजा ठेवणार नाही, कोणालाही पाठीशी घालणार नाही, अशी भूमिका त्यांनी यावेळी मांडली. तर ही होती मित्रांनो उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याबद्दल सविस्तर अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.